सॉरी, आम्हाला वेळ झाला यायला. बसा बसा, खाली बसा. हां, आणि आज ठरल्याप्रमाणे आज आपली पालक मीटिंग आहे. सगळे आले का? हो. आणि हां, ज्यांनी कोणी फी भरलेली नाही आहे त्यांचे पेपर मी आत्ता दाखवणार नाही. दिवाळीची जी एक्झाम झाली ना त्याचे पेपर पण मी आत्ता दाखवणार आहे. पण ज्यांनी कोणी पैसे नाही भरले त्यांनी निघा, म्हणजे तुम्ही नंतर या. जेव्हा तुम्ही पैसे पे करणार आहात, सगळी फी भरणार आहात, तेव्हाच तुम्ही यायचं. चला बाकीच्यांनी चला, मी सगळ्यांचे पेपर देते, तुम्ही पटपट आपल्या मुलाचे पेपर बघून घ्या, किती मार्क्स आहेत, कुठे करेक्शन आहे का वगैरे. हे घ्या. हां, सगळ्यांनी कमी मार्क्स आहेत, मग तुम्ही घरी अभ्यास घेतला नसेल त्याचा. आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही शिकवतो स्कूलमध्ये. तुमचं पण घरी अभ्यास घेणं कर्तव्य आहे की नाही? मग तुमच्या मुलाला येत नाही तो आमचा काही प्रश्न आहे, आम्ही तर आमच्या परीने सगळं शिकवतो. तुम्ही एक्स्ट्रा क्लास लावा, तुम्ही ट्युशन लावा, त्याला येत नाही तर. आम्हाला काय, आम्हाला जेवढं आम्ही चार तासामध्ये आम्ही किती शिकवणार? हां, आणि त्याच्या फी पण बाकी असतात, तुम्ही त्याची फी पण भरून घ्या. काय त्याला फी क्लासमध्ये त्याची फी सारखी मागे राहते, तुम्ही वेळच्या वेळी त्याची फी भरत जावा. आणि मग तो अभ्यासात तुम्ही तो थोडा कच्चाच आहे, तुम्ही बघा, आमचं आमचं काम आम्ही करत असतो. हां, फी भरा तुम्ही. बाकी तुमचा काही वेळ प्रॉब्लेम? हां बरं, आता नेक्स्ट वीकमध्ये आपली ॲक्टिव्हिटी असणार आहे. मी तुम्हाला सांगते, ॲक्टिव्हिटीसाठी जे पण काही साहित्य लागणार आहे ते तुम्ही आजूबाजूच्या स्टेशनरी दुकानात मिळतं, तिथून तुम्ही ते घ्यायचं आणि तुमच्या त्या मुलाला येताना द्यायचं. ॲक्टिव्हिटीच्या ग्रुपमध्ये मी मेसेज टाकणार आहे. ते झालं. त्याच्या नेक्स्ट वीकमध्ये आपलं, आणि हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता थंडी चालू झाली आहे, थंडीसाठी स्वेटर मुलांना तुमच्या घा घरातले नाही घालायचे, तुमच्याकडे जे आहेत ते नाही घालायचे, जर्किन असलं काही नाही. जो आपला शाळेचा स्वेटर ठरला आहे ना तोच तुम्ही घालायचा. आपल्या शाळेचं नाव असणारा स्वेटर तिथे असणार इकडे एका साईडला, तोच तुम्ही तुमच्या मुलाला स्वेटर घालायचा. आणि स्वेटर, टोपी हे सगळं ते आपल्या स्कूलचं असणार आहे. बाकी तुम्ही तुमच्या घरात असलेलं घालायचं नाही, विकतच आणायचं नवीन. आपलं एक दुकान असणार आहे फिक्स, तिथं तुम्ही जायचं आणि ते घ्यायचं. आणि हां, ते झालं. त्याच्या नेक्स्ट वीकमध्ये आपली ट्रीप जाणार आहे. हां हां, चालेल चालेल. ॲड्रेस तुम्हाला ग्रुपवर पाठवला जाईल, तुम्ही त्या दुकानातनं घ्या. नेक्स्ट वीकमध्ये आपली काय जाणार आहे ट्रीप. तर ट्रीपसाठी लागणार आहेत प्रत्येकी एक हजार रुपये. त्याच्यामध्ये ब्रेकफास्ट वगैरे आमचाच असणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही डब्यामध्ये थोडं मुलांना आपला काही देऊ शकता. मग ही ट्रीप जाणार तर प्रत्येकी एक हजार प्रत्येक, आणि कंपल्सरी ट्रीप आहे. पैसे एवढे नाही, असं नाही चालणार, कंपल्सरी आहे, तुम्हाला पाठवावंच लागेल, आम्ही ते काही करू शकत नाही. त्याच्यानंतर ते ट्रीपचं झालं. ट्रीप झाली की त्याच्यानंतर आपलं त्याच्या नेक्स्ट वीकमध्ये गॅदरिंग असणार आहे, ॲन्युअल डे फंक्शन. तर त्याच्यासाठी सगळ्यांना सगळ्यांचा ड्रेस गाण्यासाठी एकसारखाच असणार आहे. तो तुम्हाला रेंटवर तुमच्या दुकान आहे ते आम्ही सांगू, तिथे मिळेल काहीतरी. त्याचा जो रेट आहे तो तुम्ही द्यायचा आणि तो तुम्ही एवढे पैसे असं नाही हो, जे आहे त्याला पैसे तर द्यावेच लागतील ना, सगळ्यांसारखं करावंच लागेल ना. तर तुम्ही हे सगळं करायचं आणि हे असं केलं तरच चांगलं दिसतंय ना हो. असं एक एकानं एक एकानं, ही थोडी आपली मराठी शाळा आहे, नाही ना? त्याच्यामुळे इंग्लिश मिडियमला आहे तर असं सगळं करावंच लागतं. ॲक्टिव्हिटी, हे गॅदरिंगचं म्हणा, ट्रीप म्हणा, एकसारखं हे जे गॅदरिंगसाठी लागणारे कॉस्च्युम आहेत ते सगळं एकसारखं, आणि ह्याच्यासाठी पैसे तर लागणारच. हां, मग हे सगळ्यांनी फॉलो करा आणि व्यवस्थित आपल्या, आणि आमचं तर लक्ष असतंच, आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही लक्ष देतो आणि तुमचं पण आपल्या मुलाकडे लक्ष असू द्या. आपण बॅगमध्ये रोज काय देतो काय देत नाही आहे हे सगळं ते तुम्ही बघू शकता. चला मग, ज्यांचं ज्यांचं पेपर वगैरे बघून आता झालं आहे तर ते ते जाऊ शकतात. आणि मी जे हे सांगितलं आहे ना ॲक्टिव्हिटी वगैरे सगळं, गॅदरिंग, ट्रीप, हे सगळं प्रॉपर सगळ्यांनी फॉलो करायचं काय. आणि जसं जेवढे जेवढे पैसे लागतात वगैरे तेवढं मी तुम्हाला किती फीज वगैरे आहेत ते तुम्हाला ग्रुपवर मेसेज टाकला जाईल. हां, चला चला, thank you, चला.